दशक तिसरा, समास पाचवा, स्वगुण परीक्षा भाग ड. श्रीराम. पुढे गेला विदेशासी, प्राणी लागला व्यासंगासी, आपल्या जीवेसी सोसी नाना श्रम श्रीराम. ऐसा दुस्तर संसार करिता कष्टला थोर, पुढे दोन्ही चारी संवत्सर द्रव्य मिळविले श्रीराम. सवेची आला देशासी, तो आवर्षण पडिले देसी, तेणे गुणे मनुष्यासी बहुत कष्ट झाले श्रीराम. एकांच्या बैसल्या अमृतकळा, एकास चंद्री लागली डोळा, एके कापती चळचळा दैन्यवाणी श्रीराम. एके दीनरूप बैसली, एके सुजली एके मेली, ऐसी कन्यापुत्रे देखिली अकस्मात डोळा श्रीराम. तेणे बहुत दुःखी झाला, देखोन या उघड आला, प्राणी आक्रंदो लागला दैन्यवाणा श्रीराम. तव ती अवधी सावध झाली, म्हणती बाबा बाबा जेऊ घाली, अन्ना लागी मिडकली झडा घालिती श्रीराम. गाठोडे सोडून पाहती, हाता पडिले तेची खाती, काही तोडी काही हाती, प्राण जाती निघोनी श्रीराम. तातडी तातडी जेऊ घाली, तो ते जेविता जेविता काही मेली, काही होती धादावली, तेही मेली अजीर्णे श्रीराम. ऐसी बहुतेके मेली, एक दोन्ही मुले उरली, तेही दैन्यवाणी झाली, आपले माते वाचुनी श्रीराम. ऐसे आवर्षण आले, तेणे घरची बुडाले, पुढे देसी सुभिक्ष झाले अतिशयसी श्रीराम. लेकुरानाही वाढविते, अन्न करावे लागे आपुले न हाते, बहु त्रास घेतला चित्ते स्वयंपाकाचा श्रीराम. लोकी भरीस घातले, पुन्हा मागुते लग्न केले, द्रव्य होते ते वेचले लग्नाकारणे श्रीराम. पुन्हा विदेशासी गेला, द्रव्य मिळवून आला, तव घरी कळहो लागला सावत्र पुत्रासी श्रीराम. स्त्री झाली नाती धुती, पुत्र देखो न सकती, भ्रताराची गेली शक्ती, वृद्ध झाला श्रीराम. सदा भांडण पुत्रांचे, कोणी नायकती कोणाचे, वनिता अति प्रीतीचे प्रीतिपात्र श्रीराम. किंत बैसला मना, येके ठाई पडेना, म्हणून या पाचा जणा मेळविले श्रीराम. पाच जण वाटे करीती, तोते पुत्र नायकती, निवाडा नवेची अंती, भांडण लागले श्रीराम. बाप लेका भांडण झाले, लेकी बापास मारिले, तव ते मातेने घेतले शंखतीर्थ श्रीराम. ऐकोनी मिळाले लोक, उभे पाहती कौतुक, म्हणती बापास लेक कामा आले श्रीराम. ज्या कारणे केले नवस, ज्या कारणे केले सायास, ते पुत्र पितीयास मारिती पहा श्रीराम.
ऐसी आली पापकळी, आश्चर्य मानिले सकळी, उभे तोडिती कळी नगर लोक श्रीराम. पुढे बैसोन पाच जण, वाटे केले तत्समान, बापलेकांचे भांडण तोडिले तेही श्रीराम. बापास वेगळे घातले, कोंपट बांधून दिधले, मग कांतेचे लागले स्वार्थबुद्धी श्रीराम. कांता तरुण पुरुष वृद्ध दोघास पडिला संबंध, खेद सांडून आनंद मानिला तेही श्रीराम. स्त्री सापडली सुंदर, गुणवंत आणि चतुर, म्हणे माझे भाग्य थोर वृद्धपर्णी श्रीराम. ऐसा आनंद मानिला, दुःख सर्वही विसरला, तव तो गलबला झाला, परचक्र आले श्रीराम. अकस्मात धाडी आली, कांता बंदी धरून नेली, वस्तभावही गेली प्राणियाची श्रीराम. तेणे दुःख झाले भारी, दीर्घस्वरे रुदन करी, मनी आठवे सुंदरी गुणवंत श्रीराम. तव तिची वार्ता आली, तुमची कांता भ्रष्टली, ऐकोनिया आंग घाली पृथ्वीवरी श्रीराम. सव्य अपसव्य लोळे, जळे पाझरती डोळे, आठविता चित्तपोळे दुःखानळे श्रीराम. द्रव्य होते मिळविले, तेही लग्नास वेचले, कांतेसीही धरून नेले दुराचारी श्रीराम. मजही वृद्धाप्य आले, लेकी वेगळे घातले, आहा देवा बोढवले अदृष्ट माझे श्रीराम. द्रव्य काही कांता नाही, ठाव नाही शक्ती नाही, देवा मज कोणीच नाही तुझ वेगळे श्रीराम. पूर्वी देव नाही पूजिला, वैभव देखोन भुलला, सेखी प्राणी प्रस्तावला वृद्धपणी श्रीराम. देह अत्यंत खंगले, सर्वांग वाळोन गेले, वातपित उसळले, कंठ दाटला कफे श्रीराम. वळे जिव्हेची बोबडी, कफे कंठ घडघडी, दुर्गंधी सुटली तोंडी, नाकी श्लेष्मा वाहे श्रीराम. मान कापे चळचळा, डोळे गळती भळभळा, वृद्धपणी अवकळा ठाकून आली श्रीराम. दंतपाटी उखळली, तेणे बोचर खिंडी पडिली, मुखी लाळ गळो लागली दुर्गंधीची श्रीराम. डोळा पाहता दिसेना, कानी शब्द ऐकेना, दीर्घस्वरे बोलवेना, दमा दाटे श्रीराम. शक्ती पायांची राहिली, बैसवेना मुरुकुंडी घाली, बृहती वाजो लागली तोंडाच ऐसी श्रीराम. क्षुधा लागता आवरेना, अन्न समयी मिळेना, मिळाले तरी चावेना, दात गेले श्रीराम. पित्ते जिरेना अन्न, भक्षिताच होय वमन, तैसेची जाय निघोन अपानद्वारे श्रीराम. विष्ठा मूत्र आणि बळस, भोवता वमने केला नास, दुरून जाता कोंडे श्वास विश्वजनाचा श्रीराम. नाना दुःखे नाना व्याधी, वृद्धपणी चळे बुद्धी, तरी पुरेना अवधी आयुष्याची श्रीराम.
पापण्या भवयाचे केश पिकोन झडले निशेष, सर्वांगी लोंबले मास चिरकुटासारिखे श्रीराम. देह सर्व पारिखे झाले, सवंगडे निशेष राहिले, सकळ प्राणी मात्र बोले मरे नाका श्रीराम. जे जन्मून पोसली तेची फिरोन पडिली, अंती विषम वेळ आली प्राणी आसी श्रीराम. गेले तारुण्य गेले बळ, गेले संसारीचे सळ, वाता हात झाले सकळ शरीर आणि संपत्ती श्रीराम. जन्मवरी स्वार्थ केला तितू काही व्यर्थ गेला, कैसा विषम काळ आला अंतकाळी श्रीराम. सुखाकारणे झुरला सेखी दुःखे कष्टी झाला, पुढे मागुता धोका आला येम यातनेचा श्रीराम. जन्म अवघा दुःख मूळ, लागती दुःखाचे इंगळ, म्हणून या तत्काळ स्वहित करावे श्रीराम. असो ऐसे वृद्धपण सकळ असं आहे दारुण, म्हणून या शरण भगवंतास जावे श्रीराम. पुढे वृद्धीस तत्वता गर्भी प्रस्तावा होता, तोची आला मागुता अंतकाळी श्रीराम. म्हणून मागुते जन्मांतर प्राप्त मातेचे उदर, संसार हा अतिदुस्तर तोची ठाकून आला श्रीराम. भगवत भजना वाचुनी चुके नाहे जन्मयोनी, तापत्रयाची जाचणी सांगिजेल पुढे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे स्वगुणपरीक्षा भाग ड नाम समास साव पाचवा समाप्त. दशक तिसरा समास पाचवा स्वगुणपरीक्षा भाग ड. श्रीराम. श्री समर्थ सांगतात की याप्रमाणे पुढे विदेशात जाऊन व्यवसाय करायला सुरुवात केली व त्यासाठी तो जीवापाड नाना प्रकारचे कष्ट सोसू लागला. याप्रमाणे प्रपंच करीत असता त्याला अत्यंत कष्ट झाले. पुढे दोन चार वर्षे वर्षे कष्ट करून त्याने द्रव्य मिळविले. मग लगेच तो स्वदेशास परत आला. तो तेथे दुष्काळ पडला होता व त्यामुळे सर्व माणसांना अत्यंत कष्ट भोगावे लागत होते. कुणाची गालफडे बसली होती तर कुणाचे डोळे निस्तेज झाले होते. कोणी अत्यंत दीन होऊन थरथरा कापत होते. कोणी भिकाऱ्यासारखी बसलेली तर कुणाच्या अंगावर सूज आलेली तर कोणी मरून गेलेली अशी आपल्या मुलामुलींची अवस्था त्याने बघितली. ते सर्व पाहून तो अत्यंत दुःखी झाला. त्याला गहीवरून आले व तो दीन होऊन आक्रोश करू लागला. तेव्हा ती सर्व मुले सावध झाली आणि बाबा बाबा आम्हाला जेवू घाला असे म्हणू लागली. अन्नासाठी आशाळभूत झालेली असल्याने त्याच्या अंगावर त्यांनी झडपच घातली. पोरांनी बापाचे गाठोडे सोडून पाहिले व जे हाताला येईल ते ती खाऊ लागली. काही अन्न तोंडात तर काही हातात असतानाच काही जणांचे प्राण निघून गेले. तो घाईघाईने त्यांना जेवू घालू लागला तर जेवता जेवताच काही मेली. काही अत्यंत भुकेली होती, त्यांनी जास्त खाल्ल्याने ती अजीर्ण होऊन मेली.
अशा प्रकारे बहुतेक मुले मेली. एक दोन उरली, पण तीही आपल्या आईवाचून अत्यंत दीनवाणी झाली. अशा रीतीने दुष्काळ पडल्याने त्याचे सर्व घरच बसले. काही दिवसांनंतर देशात अन्नधान्याची अतिशय समृद्धी झाली. घरात मुलांना वाढविणारे कुणी राहिले नव्हते. स्वतःच्या हाताने अन्न शिजवावे लागे. स्वयंपाक करण्याचा त्याच्या मनाला फार त्रास वाटू लागला. लोकांनी भरीला घातले म्हणून त्याने पुन्हा लग्न केले. जे द्रव्य मिळविले होते ते लग्नासाठी खर्च झाले. म्हणून तो परत विदेशी गेला व पुन्हा द्रव्य मिळवून परत आला. तो घरी बायको आणि सावत्र मुलांच्यात भांडणास सुरुवात झाली होती. त्याची बायको वयात येऊन शहाणी झाली होती. ते मुलांना बघवेना. नवरा वृद्ध झाल्याने त्याच्या अंगी काहीच शक्ती उरली नव्हती. मुलांमध्ये आपसात सारखी भांडणे सुरू झाली. कोणीच कोणाचे ऐकेना. त्याचे मन मात्र बायकोवर अत्यंत आसक्त झाले. एकमेकांबद्दल त्यांच्या मनात संशय उत्पन्न झाला. काही केल्या एकमत होईना म्हणून त्याने पंचांना बोलावून आणले. पंचांनी वाटण्या करून दिल्या, पण मुलांना ते पटेना व ती ऐकेनात. काहीच निवाडा झाला नाही आणि शेवटी परत भांडणे सुरू झाली. बापाचे व मुलांचे भांडण जुंपले आणि मुलांनी बापाला मारले. ते पाहून आईने शंखध्वनी करायला सुरुवात केली. तिने बोंब मारलेली ऐकून तेथे लोक गोळा झाले आणि उभे राहून गंमत पाहू लागले. ते म्हणू लागले की वाह, मुले बापाच्या चांगली उपयोगी पडली. ज्या मुलांसाठी बापाने नवस केले, अनेक कष्ट उपसले, तीच मुले आता बापाला मारित आहेत, बघा. असा हा पापमय कलह पाहून सर्वांना फार आश्चर्य वाटले. मग तेथे गावातील जमलेल्या लोकांनी ते भांडण मिटविले. पुढे पाच जणांनी बसून समसमान वाटे केले आणि त्यांनी ते बाप लेकांचे भांडण एकदाचे मिटवले. त्या मुलांनी बापाला वेगळे काढले आणि एक खोपटे बांधून दिले. बायकोच्या मनातही स्वार्थबुद्धी उत्पन्न झाली. बायको तरुण आणि नवरा म्हातारा असा घरात या दोघांचाच संबंध उरला. तेव्हा खेद न करता दोघांनी त्यातच आनंद मानला. मला म्हातारपणी सुंदर, गुणवंत आणि चतुर बायको मिळाली हे माझे केवढे थोर भाग्य, असे तो म्हणू लागला. याप्रमाणे मागील सर्व दुःख विसरून त्याने आनंद मानला. इतक्यात चहूकडे आरडाओरडा झाला की शत्रूची धाड आली आहे. अकस्मात धाड आली आणि शत्रूने त्याच्या बायकोला कैद करून धरून नेली. एवढेच नव्हे तर त्याची सर्व चीजवस्तूही गेली. त्यामुळे त्याला अत्यंत दुःख झाले व मोठमोठ्याने रडू लागला. आपल्या सुंदर गुणसंपन्न बायकोची मनात त्याला आठवण येऊ लागली. तोपर्यंत बातमी आली की तुमच्या बायकोला भ्रष्ट केले आहे. हे ऐकताच तो दुःखाने जमिनीवर कोसळला. डाव्या उजव्या कुशीवर तो गडबडा लोळू लागला. त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. बायकोची आठवण येऊन त्या दुःखाने त्याचे चित्त पोळू लागले. मी काही द्रव्य मिळविले होते तेही लग्नासाठी खर्च केले आणि आता दुराचारी लोकांनी माझ्या बायकोलाही धरून नेली.
मलाही आता म्हातारपण आले आहे आणि त्यात मुलांनी मला वेगळे काढले आहे. देवा, हे केवढे दुर्दैव माझ्यावर ओढवले आहे. माझ्याजवळ आता पैसा अडका नाही, बायकोही नाही, घरही गेले, शक्तीही उरली नाही. देवा, आता तुझ्याशिवाय मला दुसरे कोणीच उरलेले नाही. पूर्वी देवाची पूजा कधी केली नाही, वैभवाला भुलला आणि शेवटी म्हातारपणी त्याला पश्चाताप होऊ लागला. देह अत्यंत खंगला, सर्वांग वाळून गेले, वात पित्त उसळले, कंठ कफाने दाटून आला, जिभेची बोबडी वळली, कफाने घसा घरघरू लागला, तोंडातून दुर्गंधी सुटली, नाकातून शेंबूड वाहू लागला, मान चळचळा कापू लागली, डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. वृद्धपणात अशी ही अवकळा प्राप्त झाली. दातांची कवळी उखडल्यामुळे बोळके झाले, तोंडातून अतिदुर्गंध असलेली लाळ गळू लागली, डोळ्यांनी नीट दिसेना, कानांनी शब्द ऐकू येईना, मोठ्याने बोलताही येईना, कारण दमा वाढू लागला. पायातील शक्ती नाहीशी झाली, बसता येईनासे झाले, म्हणून मुरकुंडी घालून पडून राहू लागला. तोंडाप्रमाणे गुदद्वारही वाजू लागले. भूक आवरेनाशी झाली, भुकेच्या वेळी अन्न मिळेना आणि मिळाले तरी दात पडून गेल्याने ते चावता येईना. पित्तामुळे अन्न पचेना, खाताक्षणीच ते ओकून पडू लागले किंवा खालच्या वाटेने जसेच्या तसे निघून जाऊ लागले. विष्ठा, मूत्र आणि नाकातोंडातील मळ व ओकारी यामुळे त्याच्या आजूबाजूला सर्वत्र दुर्गंधी पसरू लागली. या घाणीमुळे दुरून जाऊ लागले तरी सुद्धा लोकांचा श्वास कोंडू लागला. याप्रमाणे नाना दुःखे व नाना रोग यामुळे म्हातारपणी त्याची बुद्धी भ्रमिष्ट झाली, तरी आयुष्याची मर्यादा काही संपेना. पापण्यांचे, भुवयांचे केस पिकून पूर्णपणे गळून गेले. सर्वांगावरील मांस एखाद्या जुन्या कापडासारखे लोंबू लागले. देह पूर्णपणे पराधीन झाला. कुणी सवंगडीही उरले नाहीत. सर्व लोक म्हणू लागले की हा एकदाचा मरत का नाही? ज्यांना जन्म देऊन त्यांचे पालनपोषण केले ती मुले विरुद्ध झाली. शेवटी त्याला फार कठीण काळ आला. तारुण्य गेले, अंगातली शक्ती गेली, संसाराची मस्तीही गेली. अशा प्रकारे शक्ती आणि संपत्ती जाऊन सर्व वाताहात झाली. जन्मभर स्वार्थ साधण्यासाठी प्रयत्न केला पण तो व्यर्थ गेला आणि शेवटी अंतकाळी अशी विषम परिस्थिती प्राप्त झाली. सुखासाठी झुरला पण शेवटी दुःखी कष्टी झाला आणि पुढे यमयातनेचा धोका तर आहेच. सारांश, जन्म हेच सर्व दुःखाचे मूळ असून त्याला दुःखाची इंगळी सारखी डसतच असते. म्हणून माणसाने तत्काळ स्वहित साधावे. श्री समर्थ म्हणतात की असो, याप्रमाणे सर्वांना असे दारुण वृद्धपण येणारच आहे. म्हणून प्रत्येकाने भगवंतास शरण जावे. गर्भावस्थेत जीवाला जसा पश्चाताप झाला होता तसाच तो तत्वतः त्याला वृद्धपणी होतो आणि तोच पुन्हा अंतकाळीही होतो. म्हणून त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. मातेच्या उदरात काही काळ राहावे लागते आणि तरुण जाण्यास कठीण असा हा संसार परत त्याच्या पुढे उभा राहतो. या प्रकारे गर्भवास व जन्म यातून भगवत भजनावाचून सुटका होत नाही. आता पुढील समासात तीन तापांचा जाच कसा असतो ते सांगितले जाईल. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे स्वगुणपरीक्षा भाग ड नाम समास पाचवा समाप्त.